नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, बातमी घाटकोपर येथून. घाटकोपर पश्चिम एम जी रोड या ठिकाणी बांगलादेशी फेरीवाल्यांवर कारवाई करण्यास प्रशासनाची टाळाटाळ, प्रकरण चिघळले. भाजपा नेते किरीट सोमय्या यांच्या भेटीनंतरही घाटकोपर एम जी रोड पश्चिमेकडील बांगलादेशी फेरीवाल्यांवर कारवाई नाहीच. बांगलादेशींवर फेरी बांगलादेशी फेरीवाल्यांवर कारवाईच्या मागणीसाठी भाजपा नेते किरीट सोमय्या यांनीही या विभागाला भेट दिली होती, मात्र तरीही फेरीवाल्यांवर कारवाई नाहीच. घाटकोपर एम जी रोड परिसरातील इराणी चाळचे मालक कीर्ती मेहता यांचे महापालिका सहाय्यक आयुक्तांना पत्र. बांगलादेशी फेरीवाल्यांवर कारवाई करण्यासंदर्भात बृहन्मुंबई महापालिकेचे एन विभाग सहाय्यक आयुक्तांची नरमाईची भूमिका. वारकरी संप्रदायातील वयोवृद्ध विश्वासराव पाटील यांचा मोठा निर्णय. बृहन्मुंबई महानगरपालिका एन विभाग कार्यालय सहाय्यक आयुक्तांच्या दालनात वारकरी संप्रदायातील वयोवृद्ध विश्वासराव पाटील करणार आत्मदहन. सहाय्यक आयुक्त एन विभाग कार्यालय यांच्या दालनात विश्वासराव पाटील करणार आत्मदहन. वारकरी संप्रदायातील वयोवृद्ध विश्वासराव पाटील यांचा मोठा निर्णय. बांगलादेशी फेरीवाल्यांनी आपल्याला संपवण्याची सुपारी दिल्याचा वारकरी संप्रदायातील वयोवृद्ध विश्वासराव पाटील यांचा आरोप. बांगलादेशी फेरीवाल्यांच्या हातून मरण्यापेक्षा एन विभाग कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त यांच्या दालनातच आत्मदहन करून मारणार, विश्वासराव पाटील यांचा मोठा निर्णय. युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख ज्येष्ठ रिपब्लिकन नेते भाई तानसेन ननावरे यांच्या भेटीनंतर विश्वासराव पाटील आत्मदहनाचा निर्णय घेणार. विश्वासराव पाटील यांची Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलला विशेष बातचीत.
घाटकोपर m.g.road येथील फेरीवाल्यांचं प्रकरण चिघळलेलं असतानाच मराठी माणूस, मराठी व्यापारी विश्वासराव पाटील यांच्यावर
येऊ ना.
जीवघेणा हल्ला झाल्याचा एक व्हिडिओ आपण फेसबुकवर बघितला आणि म्हणून त्यांची आज आपण भेट घेतले. एम जी रोडवर जे फेरीवाल्यांचं प्रकरण चिघळलंय, काय नेमकी परिस्थिती आहे, काय सांगाल पाटील साहेब?
इकडे या रोडवर मी सत्तेचाळीस वर्ष धंदा करतो. या धंदे बांगलादेशी घुसखोर कोण आहेत हे फक्त इकडचा युनियनचा लीडर हुसेन पटेल याच्याकडे सगळे ओरिजिनल कागदपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड आहेत. त्यांनी त्याच्याकडे शहानिशा करावी आणि या रोडचे सगळ्या धंदेवाल्यांचे पूर्ण एम जी रोड घाटकोपरमधले सगळे हप्ते त्याच्याकडे जमतात. कमीत कमी बारा लाख रुपये हप्ता एम जी रोडचा मी काय घेतला. इकडे हा हुसेनचा, इकडे हा करीम, इम्तियाज, मुस्ताक, जमील, बरेच असे मी काय घेतलं मॉमेडियन माणसं हे मी काय घेतलं. ही संपूर्ण ही टोळकं आहे आणि हे यांची आता सुपारी काढलेली आहे आणि या मराठी माणसाला बोले आता याला उडवा. या उडवायच्या निषेधार्थ मी इथे आज सरळ पूर्ण जग जाहीर करतो, जर मला उद्या काही धक्का झाला तर एम जी रोडवरील पूर्ण मॉमेडियन लोकांनी याच्यात संपूर्ण यांची सहभागी आहे. आणि याच्यातला माझ्यामधला एक हिंदू माणूस आहे राजू जांभरे, यांनी मला काही सांगितलंय, बाबा तुम्ही सांभाळा, तुमच्यावर हल्ला होणार आहे, मी त्यांच्या समोर येऊ शकत नाही, माझं नाव घेऊ नका. पण मी आज मुद्दाम त्या राजू झांबरेचं नाव घेतो. मी त्याला आज सम लहानाचं मोठं केलं होतं, त्याने आज मिठाला जागलं, त्याने मला सांगितलं कानात येऊन की तुमच्यावर हल्ला होणार आहे, तुमची सुपारी काढली गेलेली आहे, तुम्ही सांभाळा, तुमच्या मुलावर पण हल्ला होणार आहे. म्हणून स्वामींच्या हिशोबाने जे काय होईल ते मी काय हे करायला आणि माझ्यावर काही अत्याचार व्हायच्या पहिला मी एन वॉर्ड समोर जाऊन आत्मदहन करीन. या बांगलादेशांच्या हातात मरण्यापेक्षा मी माझा आत्मदहन एन वॉर्ड पर्यंत जाईन आणि तिथे आत्मदहन करीन. श्री स्वामी समर्थ गीते शपथ खरं सांगेन, खोटं सांगणार नाही. आज सत्तेचाळीस वर्षापासून इथे पण पाच भगवे लागत होते, या पाच भगव्यांना आग लावणारे पण हेच आहेत. यांनी जाळलेले भगवे याचे पोलीस स्टेशननी काही दखल घेतलेली नाही, बीएमसीनी दखल घेतलेली नाही. दरवेळी बीएमसी माझ्यावर अत्याचार करते, या लोकांना सोडते. हे बघा, हे असे हाकलतायत लोकांना, हाकलू नका, जमावा जमावा, इथे हिंदूंनो जमावा. हे बघा, याच्यावर कॅमेरा फिरवा, बघा हा याच्यातला मोरक्या हा सुद्धा आहे. काय इथे फक्त एकच आहे. आणि आता याच्यानंतर थोड्याच वेळात मी भाई तानसेन ननावरे यांची मी भेट घेतोय. काय राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते आर पी आयचे, यांनी मला सहकार्य करावे एवढीच मी हात जोडून नम्र विनंती करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा. हिंदू संघटनांनो जागे व्हा. आज हिंदूवर अत्याचार होतोय. आज आज आपला हिंदू संघट संघटना संघ याच्यात आहे म्हणून मी धर्म संकटात आहे. आज वाचवायला या संपूर्णांनी जमा व्हा आज सगळ्यांनी, एवढाच कळकळीची विनंती करतो. श्री स्वामी समर्थ.
नाही नाही मला एक आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की हा फेरीवाल्यांचा प्रश्न आहे, हिंदू मुस्लिम असा काय प्रश्न असण्याचं कारण नाही आहे.
हा बरोबर आहे साहेब, बोला.
बांगलादेशी जे
इथे बांगलादेशी घुसखोर त्यांचे सगळे कागदपत्र हुसेन पटेलकडे मी सांगितलं, बरेच बांगलादेशीचे कागदपत्र हुसेन पटेलकडे आहेत. यांनी याचा शोध घ्यावा, कारण हप्ता घेणारा हाच आहे. लक्षात, हा हप्ता घेणारा हाच आहे. मी ओरडून ओरडून सांगेल, याची सखोल चौकशी व्हावी. याचे बी एम सी सी पोलिसांशी भ्रष्ट अधिकाऱ्यांशी संबंध आहेत. ओरडून ओरडून सांगतोय मी. याच्या पहिलाही मी आधी बी एम सी पर्यंत कंप्लेंट गेलेली आहे,
आपण पोलिसांकडे कंप्लेंट केले काय?
पोलिसांकडे नाही, बी एम सी कडे गेलेली होती माझी कारवाई.
बी एम सीन काय कारवाई केली?
मला लॉकडाऊन मध्ये बोलवलं होतं, पण लॉकडाऊन मध्ये मला काही जमलं नाही तिथे. आज पुन्हा झाल्यामुळे माझ्याकडे कागदपत्र आहे, मी ते इथेही शो करू शकतो.
तुम्ही तुम्ही एन एल वार्ड विभाग कार्यालयाच्या समोर आत्मदहन करण्याचा
आज एन वार्ड एन वार्ड कार्यालयाच्या समोर मी काय आत्मदहन करणार ना, काही याची जर दखल घेतली जाणार नाही तर एन वार्डकडे मी काय घेतलं, मी दहन करणार, मी आत्मदहन करणार.
युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे यांची आपण भेट घेणार आहात का?
हो जरूर. मी घेतलं भाईंना, मला मी घेतलं लवकरात लवकर मला भाईंना भेटायचं आहे आणि भाई याच्यातून दिशा दाखवतील त्यांच्या याच्या सहकार्यानं मी सांगितलं मला या बा भाईंची भेटी घेऊन मला लवकरात लवकर या इथे हे करायचं आहे. अत्याचार सहन केला जाणार नाही. एका हिंदूवर अत्याचार होतोय. इथे सत्तेचाळीस वर्षाचा धंदा आहे, तो धंदा मी सांगितलं आता मुसलमान लोकांनी या लोकांना हटवायचंय. काय बांगलादेशी बांगलादेशी हे फक्त नावाला फक्त नाही, यांच्यामध्ये घुसलेले बांगलादेशी आहेत.
बांगलादेशी
यांनी आता माझ्या नावाची सुपारी घेतलेली आहे आणि मला मारायचं मी घेतलं संपूर्ण यांनी हे केलेलं आहे. फक्त एवढंच मी सांगू इच्छितो इथे.
तुम्ही आत्मदहनावर ठाम आहात.
अहो माझ्या आत्मदहनावर ताण आणि ते पण एनवॉर्ड समोर मी आत्मदहन करीन. एनवॉर्डला मी काय सांगितलं कळवून, मी सांगितलं पोलीस स्टेशनला कळवून मी एनवॉर्डकडे आत्मदहन करणार म्हणजे करणार. आता बांगलादेशांच्या हातापेक्षा मारण्यापेक्षा मी एनवॉर्डवर संपूर्ण एनवॉर्डच्या समोर मरीन, मला काही फरक नाही.
ठीक आहे.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.